आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मुंबई Congress मधील अंतर्गत गटबाजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. कारण मुंबई Congress च्या युवा संमेलनाच्या बॅनरवरून Congress चे मुंबई अध्यक्ष मिलिंद देवरा आणि प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांचे फोटोज गायब होते. या संमेलनाला Congress चे नेते sanjay nirupam आणि उत्तर मुंबईतील उमेदवार Urmila Matondkar उपस्थित होत्या. मात्र याच संमेलनाच्या बॅनरवरून या दोन्ही नेत्यांचे फोटो मात्र गायब होते. मुंबई Congress मध्ये sanjay nirupam विरुद्ध मिलिंद देवरा हा वाद सर्वश्रुत आहेच आणि त्यातच 2 दिवसांपूर्वी sanjay nirupam यांना हटवून मिलिंद देवरा यांची Congress च्या मुंबई अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे आणि त्यानंतर झालेल्या या पहिल्याच Congress च्या युवा संमेलनाच्या पोस्टरवरून देवरा आणि अशोक चव्हाणांचे फोटो नसल्यामुळे निरुपम विरुद्ध देवरा गटात आलबेल नसल्याचंच पुन्हा एकदा समोर आलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.